पण तुम्ही या देशातल्या जनतेचा सन्मान केला पाहिजे. तुला जनतेचा सत्याचा गैरवापर केला. जसा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला की त्यांना त्यांची एखादी गोष्ट चुकीची आहे ही सांगितली तर ते अजिबात खपत नाही. आणि मला जरूर माहिती, बारामतीमध्ये ते आले होते, जाहीरपणाने सांगितलं शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो, त्यामुळे मलाही त्यांची जरूर माहिती आहे. त्यांना कधीही टीका सहन करता येत नाही. आज झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य, त्या झारखंडचा मुख्यमंत्री आदिवासी आहे. आदिवासींच्या प्रश्नाच्यासाठी प्रधानमंत्र्यांच्याकडे त्यांनी काही मागणी केली, प्रधानमंत्र्यांनी त्याच्यात काही निकाल घेतला नाही आणि म्हणून त्यांनी नाराजी व्यक्त केली. प्रधानमंत्र्यांच्या विरुद्ध नाराजी व्यक्त करणारा कोण? आणि म्हणून त्या मुख्यमंत्र्याचा खसरा भरला आणि तो मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. केवळ मत मांडलं म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकायचा निकाल. आज या ठिकाणी आपचे प्रतिनिधी आहे. आपने अरविंद केजरीवालसारखा एक कर्तृत्ववान नेता देशाच्या राजधानीला दिला. तो राज्यकर्ता आहे, मुख्य कर्ता म्हणजे हा मुख्यमंत्री राज्य अतिशय चांगलं चालवतो. त्यांनी दिल्लीमध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये चमत्कार केला आणि तो चमत्कार आज त्या ठिकाणी लोकांना अतिशय मदतगार करणारा ठरला. त्या केजरीवालने दिल्लीमध्ये आरोग्य केंद्रामध्ये लोकांना अतिशय सवलती दिल्या, अनेक त्यांनी निर्णय घेतले. आज तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या माझ्या राज्यामध्ये पेट्रोलचे भाव काय आहेत? त्यांनी कमी केले. नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदाला देशासमोर जाऊन सांगितलं, माझ्या हातात सत्ता द्या, पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलचे भाव कमी करतो. काय झाले? त्यावेळी सत्तर भाव होते, आज एकशे पाच रुपयाचे. त्यांनी नाही भाव कमी केले. डिझेलचा भाव नरेंद्र मोदींनी त्यावेळी सांगितलं की मी डिझेलचे भाव खाली आणणार. सांगितलं कधी? दोन हजार चौदाला. आणि आज मितीला ते भाव एक्क्याण्णवच्या पुढे जाऊन पोहोचले. याचा अर्थ दिलेला शब्द पाळायचा नाही, महागाईतून लोकांची सुटका करायची नाही, आपल्या विरोधी कोणी टीका केली त्यांना तुरुंगात टाकायचं. आणि म्हणून अरविंद केजरीवालसुद्धा आज तुरुंगामध्ये आहे. आज ही स्थिती निर्माण झाली.
आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम तुमच्या व्यवसायावर होतो. आता दौंडच्या पूर्व भागामध्ये पाणी प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तो प्रश्न सोडवायला काहीतरी पावले टाकली, कधीतरी बसून निकाल घ्यावा लागेल की हा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरावी ही जबाबदारी मोदी असो किंवा शिंदे असो किंवा त्यांचे सरकारी असो त्या सगळ्यांची आहे. पण या प्रश्नाकडे ते कधी लक्ष देत नाही. हा तालुका शांत विचाराचा आहे. ह्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी अत्यंत संयमाने विनम्रतेने काम केलं याची मला कल्पना आहे. तुम्हाला पैकी अनेकांना माहीत नसेल, एक काळ या दौंडचे एक आमदार, त्यांचं नाव जगन्नाथ वाटसकर, वर्तमानपत्र विकणारा माणूस, अतिशय गरीब माणूस, माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये होता. सुभाष कुल अत्यंत विनम्रपणाने लोकांशी चांगले संबंध ठेवून काम करणारे ग्रस्त माझ्याबरोबर काम करत होते. रंजनाताई आज त्या सत्तेच्या राजकारणात नसती, त्यांचे चिरंजीव असतील, पण या तालुक्याच्यासाठी काही ना काही करावं यासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न होता. बापू चाकोने त्यांनीसुद्धा आम्हा लोकांच्याबरोबर या राज्याची या जिल्ह्याची सेवा करण्याच्याबद्दलचं काम केलं. अशा अनेक लोकांची नावं सांगता येतील आणि या सगळ्या लोकांनी मिळून या तालुक्याचा चेहरा बदलायला प्रयत्न केलं आणि आज माझ्या दृष्टीनं दौंड बदलते. इथे शेती सुधारते, इथे कारखाने सुधारतात आणि माझ्यासारख्याची एक इच्छा आहे की बारामतीमध्ये मी शिक्षणाचं एक केंद्र उभं केलं, विद्याप्रतिष्ठान. मी सतत इथे आमच्या सरकारला सांगतोय, मला इथं पंधरा एकर जागा द्या, तसं उत्तम शैक्षणिक केंद्र मी दौंडला उभवतो. इथल्या विद्यार्थ्यांना पुण्याला किंवा बारामतीला जावं लागणार नाही याची काळजी घ्यायची माझी तयारी आहे. त्याला तुम्हाला लोकांची साथ मिळाली पाहिजे. मी काय अधिक बोलणार नाही. ही निवडणूक जवळ आहे. निवडणुकीला आज सुप्रियाची उमेदवारी आहे. देशाच्या पार्लमेंटमध्ये पहिल्या लेवलचे दोन किंवा तीन खासदार की ज्यांचा पहिला, दुसरा, तिसरा हे तीन नंबराच नंबर येतो, त्याच्यामध्ये सुप्रियाचं नाव हे नेहमी घेतलं जातं. आणि तुमच्या प्रश्नाच्या संबंधी आस्था असलेली अशी एक व्यक्ती तीन वेळेला तुम्ही निवडून दिलं, यंदाच्या वर्षी पुन्हा एकदा त्यांना संधी द्या. तुम्हाला ठाऊक आहे की त्यांची खून आज तुतारी घेतलेला माणूस त्याच्या पुढचं बटन दाबा, मोठ्या मताने विजय करा. मी तुम्हाला खात्री सांगतो की यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक आम्हा लोकांच्या माध्यमातून होईल, हीच खात्री या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब, अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन आम्हा सर्वांना केलं. अनेक जणांनी या ठिकाणी ताईंना पाठिंबा दिला. या, यामध्ये डॉक्टर आंबेडकर यांना बारामती लोकसभा मतदारसंघातील आपल्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांना नीता कदम.
झुंजार नेता शरदचंद्र पवार. गीतकार सीताराम मुरके. सौजन्य.